नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. महत्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, manoj jarange patil जे मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभर लढा देत आहेत, आता पुन्हा पाचव्यांदा त्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू होतोय आणि तो या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मराठा समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. मराठवाड्यातला काही भागाचा दौरा त्यांचा पूर्ण झालेला आहे आणि आता पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, याही भागामध्ये manoj jarange patil हे आपला दौरा करतायत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीनं मोर्चे बांधणी करतायत असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. वास्तविक पाहता जरांगे पाटील विधानसभेच्या 288 जागेवरती उमेदवार देणार की सत्ताधाऱ्यांचे उमेदवार पाडणार हा निर्णय ते येणाऱ्या काही दिवसामध्ये घेणारच आहेत. वास्तविक पाहता त्यांचा वाढदिवस 1 ऑगस्ट झाला. जरांगे पाटलांचा वाढदिवस कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये साजरा झालेलं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, हजारो गावांमध्ये लाखो वृक्षारोपणाचे कार्यक्रम झालेले आहेत, रक्तदान शिबिर झालेले आहेत, आरोग्य शिबिर झालेले आहेत, विशेष म्हणजे रुग्णांना फळवाटपही झाले, सामाजिक कार्यही झालेले आहेत. एकंदरीत जरांगे पाटलांचा हा जो वाढदिवस आहे तो आपण साजरा करू नये अशी विनंती जरांगे पाटलांनी समाजाला केली होती, कारण पूर परिस्थितीमुळे समाज अडचणीत आलेला आहे, त्या ठिकाणी लोक संकटात आहेत, त्यामुळे वाढदिवस साजरा करू नये असं सांगूनही मराठा समाजाने सामाजिक उपक्रम घेऊन जरांगे पाटलांचा वाढदिवस साजरा केला. आणि आपल्याला मला सांगायला एक गोष्ट भाग पडेल की जरांगे पाटील या अंतरवाली सराटीमध्ये महाराष्ट्रातून ज्यावेळेस मराठा समाज आणि इतर जातीचेही त्यांचे चाहते त्यांना भेटायला आले, शुभेच्छा द्यायला आले, यावेळेस जरांगे पाटील यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, ते भावनिक झाले आणि विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं की माझा हा लढा मराठा समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत असेल. मी असेल, माझी पत्नी, माझी मुलं, माझे आईवडील हे सगळेच्या सगळे समाजाच्या हितासाठी माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे शेवटच्या दिवसापर्यंत, क्षणापर्यंत मी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीच लढेल, हा विश्वास त्यांनी पुन्हा एकदा समाजाला दिलेला आहे. मित्रांनो, हे सगळं जरी असलं तरी मराठा समाजाचा एकच नेता महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय, तो म्हणजे जरांगे पाटील. आणि जरांगे पाटील म्हणतील तसंच हीच भूमिका समाज घेतोय. म्हणजे आता कसं तर जरांगे पाटील म्हणतील तसं हे वाक्य सोशल मीडियावर सुद्धा गाजतंय. मित्रांनो, जरांगे पाटलांचं याच पद्धतीनं राहणं असेल, वागणं असेल आणि बोलणं जर असेल तर हे सरकारच्या दृष्टीनं आणि सत्ताधारी पक्षांच्या दृष्टीनं अत्यंत घातक ठरणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाचं नाव घेतलं नव्हतं, परंतु मराठा समाजाला ज्यांनी विरोध केलेला आहे, आरक्षणाला ज्यांनी विरोध केलेला आहे ते उमेदवार पाडा अशी जी भूमिका त्यांनी घेतली होती आणि समाजानं त्यांच्या या हाकेला साथ देत भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधाऱ्यांचे खासदार मोठ्या मताधिक्यानं पराभूत केले. हे महाराष्ट्राचं चित्र लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलेले. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला हीच भूमिका घ्यावी लागेल असं मत जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे बोललेलं आहे. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस हे सुद्धा राजकारणातून हद्दपार झाले पाहिजेत.
पूर्ण संपले पाहिजेत, अशी सुद्धा भूमिका त्यांनी आपलं आमरण उपोषण सोडण्याच्या दिवशी त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मराठा समाज हा टोटली भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे आणि त्यासोबत त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांच्याही विरोधात हा मतदान विधानसभेला करेल असं चित्र आहे. आणि या उपर जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी manoj jarange patil यांच्याशी चर्चा करण्याऐवजी एक नवन एक षडयंत्र भारतीय जनता पार्टीमध्ये रचल्या गेले असंच आज महाराष्ट्रामध्ये एक चित्र निर्माण झालंय. कारण manoj jarange patil हे थेट देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतायत, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतायत आणि मराठा आरक्षणाला जर सगळ्यात जास्त विरोध कोणी करत असेल किंवा अडथळा कोणी आणत असेल तर ते राज्याचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आणतायत आणि त्यांच्यासोबत असलेले काही भाजपचे नेते आहेत हे मराठा समाजाला विरोध करतायत असं सुद्धा जरांगे पाटील बोलले. यातून भाजपनं काही सावध भूमिका घेतलेली दिसत नाही, कारण भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, हे त्या नारायणराव राणे असतील किंवा नितेश राणे असतील, हे जे मराठा समाजाचे भाजपचे नेते आहेत हे आक्रमकपणे manoj jarange patil यांच्या विरोधात टीका करतायत, एकेरी शब्दात बोलतायत. प्रवीण दरेकर हे तर जरांगे पाटलांना आता एकेरी शब्दात बोलतायत, प्रसाद लाडही त्याच भाषेत बोलतायत आणि चॅलेंज करतायत जरांगे पाटलांना की तुमच्या दम असेल, हिंमत असेल तर मैदानात उतरा, आम्हीही तुम्हाला टक्कर द्यायला तयार आहोत, तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारलं. असं धाडस, आता हे धाडस आहे का चुकीचं धाडस आहे विधानसभेच्या निवडणुकीत कळेल, परंतु ही जी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांनी घेतलेली यातून एकंदरीत एक स्पष्ट होत आहे की जरांगे पाटील सांगितलं होतं की मी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या धोरणाविषयी जर बोललो तर त्या ठिकाणचे मराठा समाजाचे नेते पुढे येऊन आक्रमकपणे आपल्याच समाजाविरोधात बोलतायत. हे एक मोठं षडयंत्र आहे, मराठा विरुद्ध मराठा वाद लावण्याचं देवेंद्र फडणवीस हे षडयंत्र करतायत, कट रचतायत आणि त्यामुळे समाजात दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा ते करतायत असं थेट जरांगे पाटील यांनी माध्यमांच्या समोर पूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे बोलत असताना प्रवीण दरेकर यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलंय की हो, आम्ही सुद्धा आता जरांगे पाटलांना उघडं पाडू. आता प्रश्न हा आहे महाराष्ट्रासमोर, जरांगे पाटलांना प्रवीण दरेकर जे की भाजपचे नेते ते उघडं पाडू बोलतायत, उघडं पाडू म्हणजे नेमकं काय? जरांगे पाटलांनी नेमकं केलंय काय? त्यांनी काही घर घेतलंय, तुमच्याकडून बंगला मागितलाय, पैसे मागितले का त्यांनी खोके घेतलेत? नेमकं जरांगे पाटलांनी केलंय काय म्हणून तुम्ही त्यांना उघडं पाडणार, हा प्रश्न समाज विचारतोय. जो नेता आपल्या समाजातल्या गरजवंत मराठा समाजासाठी आरक्षणाचा लढा देतोय, प्रामाणिकपणे लढा देतोय, त्याला आम्ही उघडं पाडू म्हणजे नेमकं काय, हा जो प्रश्न आहे हाच भारतीय जनता पार्टीच्या अंगलट येणार आहे असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. मित्रांनो, प्रवीण दरेकर यांनी सांगितलंय की आम्ही सुद्धा एक रणनीती आखतोय, आम्ही सुद्धा एक भाग त्या ठिकाणी करतोय की जरांगे पाटलांचं आंदोलन आम्ही जनतेसमोर नेऊ, जरांगे पाटील कसं चुकीचं बोलतायत, चुकीचं वागतायत, चुकीचं काम करतायत हेही आम्ही सांगू. जरांगे पाटलांना घमेंड झालेली आहे, त्यांना गर्व झालेला आहे, त्यांचं गर्व हरण आम्ही करू असं प्रवीण दरेकर थेट बोलतायत. प्रसाद लाड हे सुद्धा बोलतायत आणि या दोघांचे बोलविते धनी कोण आहेत तर ते देवेंद्र फडणवीस आहेत असं स्पष्टपणे जरांगे पाटील माध्यमांसमोर बोलतायत. हे समाजालाही पटतंय, कारण हे दोघंही देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाच्या बाहेर बोलू शकत नाहीत. कारण जर तसं बोलले तर भारतीय जनता पार्टीला त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो याची जाणीव भाजपच्या नेत्याला अद्यापही झालेली दिसत नाही. केवळ मराठा नेत्यावर जर बोललं किंवा जरांगे पाटलांवर जर बोललं तर ओबीसी समाज हा आपल्या बाजूला झुकेल आणि परिणामी आपला विधानसभेत फायदा होईल, हीच रणनीती कदाचित भाजपची आहे. पण मित्रांनो, जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये फूट करण्याचा प्रयत्न जो भाजप करतोय याला यश येईल का, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता काही लोक म्हणतील की भाजप फूट पाडतंय असं तुम्ही कसं म्हणता, ते दिसतंय सगळं, कारण भाजपचेच नेते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, ते मराठा समाजाचेच नेते बोलतायत. आणि ज्या दिवशी प्रवीण दरेकरांनी जरांगे पाटलांचं चॅलेंज स्वीकारलं आणि त्यांना आम्ही उघडं पाडू, एक तुमच्या विरोधात मोहीम राबवू असं स्पष्टपणे सांगितलं, त्याच दिवशीपासून मराठा समाजाच्या वेगवेगळ्या काही बोटावर मोजण्या इतक्या संघटना आहेत, त्या संघटना भाजप प्रेरित संघटना आहेत असं म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाही, कारण ती मंडळी भाजपचं कौतुक करतायत, देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत आणि त्यांनीच मराठा समाजासाठी काम केलं, त्यांनीच आम्हाला आरक्षण मिळवून दिलं, तेच भविष्यात देतील अशी वक्तव्य करून जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. हा उभा महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय. मला आपल्याला सांगावं लागेल की ज्या काही आता नवीन बोटावर मोजणे इतके काही नेते आले, जे समन्वयक मानतायत, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक मानतायत, जे कोणी असतील ते हे स्पष्टपणे सांगतायत की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्ही लढा देतोय आणि विशेषतः कोणत्या राजकीय पक्षाची काय भूमिका आहे त्यांनी ती स्पष्ट केली पाहिजे. आता जरांगे पाटील जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच लढा देत असतील, सरकारसोबत ते बोलत असतील, शिष्टमंडळाशी बोलून ते आपल्या मागण्या मान्य करून घेत असतील, तर नव्यानं पुन्हा आंदोलन करण्याची गरज का पडली हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय आणि यातूनच राजकीय वास हा महाराष्ट्राला येतोय. दुसरा भाग असा आहे की नुकतंच काही मराठा कार्यकर्त्यांनी, समाजाच्या काही बांधवांनी त्या ठिकाणी sharad pawar यांची भेट घेतली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि sharad पवारांची भूमिका काय आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं का? sharad pawar यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा जो काही मुद्दा आहे हा चर्चा अंती डायलॉगमधून तोडगा निघू शकतो, हेच त्यांनी तेवढं उत्तर दिलेलं आहे. दुसरा भाग, त्यानंतर मातोश्रीवर udhav Thackeray यांच्या मातोश्रीवर हे आंदोलनकर्ते गेले, मात्र या ठिकाणी यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल कारण आपल्याला ही गोष्ट माहिती आहे.
काही ठराविक मराठा समाजाचे बांधव त्या ठिकाणी गेले, त्यांनी गोंधळ घातला आणि udhav Thackeray यांची भूमिका, शिवसेनेची भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात काय हे जाहीर करावं असं स्पष्टपणे सांगितलं. udhav Thackeray यांनी सुद्धा संयमानं त्यांना बोलावलं, त्यांच्याशी चर्चा केली, आपल्या काय मागण्या आहेत हेही मला माहिती आहे, आमची भूमिका जी आहे ती सुद्धा आम्ही सरकारकडे मांडलेली आहे असं सुद्धा udhav Thackeray यांनी त्यांना सांगितलेलं आहे. यानंतरची जी घटना लक्षात आली ती अशी की udhav Thackeray यांना भेटण्यासाठी जो मराठा समाज बांधव गेले होते त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उपस्थित होता, जो की सगळ्यांच्या लक्षात आला, सगळ्यांच्या पाहण्यातला होता, सगळ्यांच्या माहितीतला होता. माध्यमांनी सुद्धा त्याला ओळखलं आणि त्याला बाजूला घेऊन विचारलं, तुम्ही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही तर आलायत का? तर हा कार्यकर्ता अक्षरशः समोर पळत होता, कॅमेरामन त्याच्या पाठीमागे जात होता, तो बार बार त्याला विचारत होता की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहात, तुम्ही ह्या आंदोलनात कसे? नंतर अशी माहिती मिळाली की तो मराठा समाजाचा सुद्धा नव्हता. याचा अर्थ असा की udhav Thackeray आणि मातोश्रीवर गेलेले मराठा समाज बांधव जे होते हे कुठल्या तरी राजकारण्यांनी प्रेरित करून त्या ठिकाणी पाठवले होते असं स्पष्टपणे त्या ठिकाणी माध्यमांद्वारे दिसत होतं. आणि विशेषतः हा तोंड लपत पळून जाणारा कार्यकर्ता मराठा समाजाचा आंदोलक असू शकत नाही, कारण मराठा समाजाच्या आंदोलकांनी आजपर्यंत जे जे आंदोलन केलं ते रोखठोकपणे आणि समोर जाऊन केलं. जरांगे पाटलांच्या तालमीत राहिलेला आणि आंदोलनकर्ता कार्यकर्ता हा असा पळकुटा असू शकत नाही हे त्या ठिकाणी माध्यमांनी सुद्धा सिद्ध करून दाखवलं. एकंदरीत हे जे कार्यकर्ते होते हे भारतीय जनता पार्टीनं udhav Thackeray यांना बदनाम करण्यासाठी, शिवसेनेला बदनाम करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवले होते असं चित्र एकंदरीत दिसतंय. आणि याला जे काही दुजोरा मिळाला तो जरांगे पाटील यांनी माध्यमांना स्पष्टपणे सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा सध्या कुठेही लढा सुरू नाहीये, आंदोलन सध्या कुठं सुरू नाहीये. मग ही जी मंडळी गेली ही माझ्या आंदोलनातले कार्यकर्ते असू शकत नाही, ते नाहीयेत. हे जे काही सगळं केलेलं आहे या मागं प्रवीण दरेकर जे की भाजपचे नेते आहेत यांनीच ते षडयंत्र केलेलं आहे. त्यांनीच मराठा समाज विरुद्ध मराठा समाज हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालवलाय. त्याला मराठा समाज बळी पडणार नाही. माझ्या त्या समाज बांधवांच्या विरोधात कुठलीही तक्रार नाहीये, परंतु त्यांचा वापर करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न प्रवीण दरेकर आणि देवेंद्र फडणवीस यांनी करू नये असं स्पष्टपणे जरांगे पाटलांनी सांगितलंय. मित्रांनो, एकंदरीत manoj jarange patil आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये फूट पाडण्याचा भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते हे यातून स्पष्टपणे दिसतंय. सदाभाऊ खोत यांनी सुद्धा अशाच पद्धतीची आक्रमक भूमिका जरांगे पाटलांच्या विरोधात केली आहे, नारायणराव राणे यांनी केलेली आहे, नितेश राणे यांनी सुद्धा केलेली आहे आणि विशेषतः हे सगळे भाजपचे मराठा समाजाचे नेते आहेत. आता राहिला दुसरा प्रश्न की हे आंदोलन भारतीय जनता पार्टी मोडीत काढू शकतं का, फूट पाडू शकतं का? तर याचं उत्तर महाराष्ट्रात जर आपण शोधायचा प्रयत्न केला तर हे शक्य नाही, हेच यातून उत्तर निघतंय. कारण जरांगे पाटील का शक्य नाही, तर जरांगे पाटलांचे चार स्ट्रॉंग मुद्दे आहेत, चार भक्कम बाजू आहेत की त्यामुळं जरांगे पाटलांच्या आंदोलनात फूट पडणं शक्य नाहीये. त्याचं कारण असं आहे jarange patil जो लढा देत आहेत तो त्यांचा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाहीये. स्वतःच्या स्वार्थाविना ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत. आणि विशेष म्हणजे गरजवंत मराठा समाजाला कुठलं तरी नेतृत्वाची गरज आहे आणि त्यांच्यासाठी आपण लढा उभा केलाय हे सिद्ध करण्यामध्ये jarange patil यशस्वी झालेले आहेत. आणि त्यामुळे तमाम मराठा समाज जो की गोरगरीब समाज आहे, गरजवंत समाज आहे, त्यांनी jarange patil हेच आपले दैवत, हेच आपले नेते हे त्यांनी मानलेले. विशेष म्हणजे jarange patil जे काही बोलतात ते स्टेजवर बोलतायत, थेटपणे बोलतायत. मग ते मुख्यमंत्री असतील, कुठल्या पक्षाचा प्रमुख असेल किंवा आमदार, मंत्री, खासदार कोणी असू द्या, कुठल्याही संघटनेचा असू द्या, त्याच्यासोबत जी चर्चा करायची ती लाईव्ह चर्चा करतायत, स्टेजवरती करतायत, बंद दाराआड ते चर्चा करत नाहीयेत. आणि जो काही मुद्दा आपल्याकडे समोर येईल किंवा शिष्टमंडळाकडून येईल त्यावेळेस त्याला काय उत्तर द्यायचे आणि त्यांनी काय मागणी आणलेली आहे, त्यांनी काय मागणी पूर्ण केली हे थेट समाजासमोर ते मांडतायत. आणि समाजाची भूमिका काय आहे ती ऐकून घेऊन त्यावरती आपली प्रतिक्रिया देतायत आणि समाजाची भूमिका तीच माझी भूमिका असं स्पष्टपणे सांगतायत. आणि त्यामुळे समाजाचा jarange पाटलांवरचा विश्वास हा दृढ झालेला आहे. आणि त्यामुळं कधी नाही तो कोट्यवधी मराठा समाज पहिल्यांदा एकत्र आलाय आणि तो jarange पाटलांनाच त्या ठिकाणी आपला नेता मानतोय हे मला आपल्याला सांगावं लागेल. त्याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा स्ट्रॉंग मुद्दा जो आहे jarange पाटलांचा तो म्हणजे ते मॅनेज होत नाहीयेत. जर jarange पाटलांच्या जागेवर दुसरा कोणी आंदोलन करता असता, कुठल्याही समाजाचा असो, आणि एवढा समाज जर पाठीशी असता तर त्यांनी घर, गाडी, बंगला, पैसा, खोके घेऊन तो मोकळा झाला असता आणि समाजाला वाऱ्यावर सोडून दिलं असतं. परंतु jarange patil एक वर्षभरापासून हा लढा देत आहेत. वास्तविक पाहता ते अनेक वर्षापासून लढा देत आहेत, चर्चेत एक वर्षापासून आलेला आहे. या एक वर्षामध्ये त्यांना कित्येक वेळेस मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमदारकीची त्यांना देण्याची घोषणा केली, लोकसभेत उमेदवारी देण्याची घोषणा केली. अनेक त्यांनी जर मागणी केलीच असती आणि मी मॅनेज होतो हे जर दाखवलं असतं तर खोकेची खोके त्यांना मिळाले असते, बंगले मिळाले असते. पण jarange patil कुणालाही मॅनेज होत नाहीयेत. ते जे बोलतायत समाजासाठी बोलतायत, समाजासमोर बोलतायत आणि हाच त्यांचा सगळ्यात स्ट्रॉंग पॉइंट आहे. विशेष म्हणजे राजकीय दृष्ट्या त्यांचं कुठलंही अंग नाहीये, त्यांना राजकारण करायचं नाही हे ते सातत्यानं सांगतायत. मी निवडणूक लढणार नाही असं सुद्धा सांगतायत. आणि त्यामुळं jarange patil हे राजकीय नेते नसून ते सामाजिक कार्यकर्ते आहेत हा जो विश्वास समाजामध्ये आहे आणि त्याचमुळं समाज आज jarange पाटलांसाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. हे सरकारच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या कदाचित लक्षात येत नसावं आणि म्हणून फाटाफूट करण्याचा प्रयत्न करतायत. आजची जर स्थिती महाराष्ट्रातली पाहिली तर jarange पाटलांनी आपलं घर दार सगळं सोडलेलं आहे आणि समाज हेच माझं कुटुंब, हेच माझं घर म्हणून ते जगतायत. आणि त्यामुळं वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले ते यामुळं आले की समाजानं मला एवढं प्रेम दिलंय, त्या समाजासाठी जीव द्यायला सुद्धा मी तयार आहे, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं हटणार नाही असं ते स्पष्टपणे सांगतात. आणि jarange patil जे सांगतात ते अगदी सत्य आहे, हे समाजाला आता पटलेले, त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे. आणि त्यामुळे jarange पाटलांच्या विरोधात कितीही षडयंत्र रचले, भारतीय जनता पार्टीनं कोणत्याही नेत्यांना उभा केलं, त्यांच्यासोबत असलेले वेगवेगळ्या जाती धर्माचे नेते सुद्धाही त्यांच्या अंगावर घातले तरी jarange पाटलांना काही फरक पडत नाही, त्यांच्या आंदोलनात सुद्धा काही फरक पडलेला दिसत नाही, हे भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधाऱ्यांच्या नेत्यांनी समजून घेण्याची गरज आहे. आणि त्यामुळे आता जरी षडयंत्र केले किंवा फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी तो यशस्वी होणार नाही असं महाराष्ट्रातली जनता म्हणतेय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटील हे हटत नाहीयेत, मॅनेज होत नाहीयेत आणि त्यांच्या भूमिकेवरून ते मागं सरकत नाहीयेत, अशा स्थितीमध्ये त्यांना मॅनेज करण्याचे प्रयत्न आता सोडून दिलेले आहेत अनेक मंडळींनी, परंतु त्यांना बदनाम करायचं, त्यांच्या आंदोलनामध्ये आपले कार्यकर्ते घुसळायचे आणि त्या आंदोलनाचे दोन भाग करून समाजाला विखुऱ्यात दोन बाजूला बाजूला करायचं, ही जी भूमिका काही मंडळी घेत आहेत त्या मंडळींना, विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या मंडळींना यश येईल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.